लोखंडी पाईप डोक्यात घालून खून करणाऱ्या आरोपीस बारा तासात अटक. हारुगडे प्लॉटमधील लक्ष्मीनारायण मंदिराशेजारीच राहणाऱ्या तरुणावर लोखंडी पाईपने डोक्यात वर्मी घाव घालून खून केला. प्रतीक भीमराव गायकवाड वय वर्ष एकवीस असं मयताचं नाव आहे. दोघांचं भांडण सोडवण्यासाठी आलेल्या प्रतीक याचे वडील भीमराव यांच्यावरही हल्ला करण्यात आला असून ते जखमी आहेत. मंगळवारी रात्री सव्वा बाराच्या सुमारास ही घटना घडली. दरम्यान घटनेनंतर संशयित किशोर नामदेवराव कदम वय वर्ष त्रेचाळीस राहणार सांगलीवाडी हा पसार झाला होता. पोलिसांनी थरारक पाठलाग करत बारा तासात कदम यास जेरबंद केलंय. कदम हा सराईत गुन्हेगार आहे. शहरात गेल्या दोन दिवसात खुनी हल्ला, खुनाच्या घटना सातत्याने होत असून नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत प्रतीक गायकवाड हा कुटुंबासह लक्ष्मीनारायण मंदिराजवळ राहतो. त्याला घोडेपालन आणि शर्यतीचा नाद होता. त्याच्या शेजारी संशयित किशोर कदम हा राहण्यास आहे. त्यालाही शर्यतीचा नाद होता. यातूनच दोघांची घट्ट मैत्री झाली होती. मंगळवारी नेहमीप्रमाणे प्रतीक घरातून बाहेर पडला. त्यावेळी राहुल राजे चौकात तो बसला होता. यावेळी संशयित किशोर कदम ही त्या ठिकाणी आला. त्या दोघांच्यात किरकोळ कारणावरून वादावादी झाली. वाद टोकाला गेल्यानंतर किशोर याने प्रतीक याच्या डोक्यात लोखंडी पाईपने वर्मी घाव घातला. घरासमोरच प्रतीक रक्ताच्या थारोळ्यात पडला. यावेळी भांडण सोडवण्यासाठी प्रतीक याचे वडील मध्यस्थी करत होते. संशयिताने त्यांच्यावरही हल्ला करून जखमी केले. घटनेनंतर संशयित पळून गेला. परिसरातील लोकांची गर्दी झाली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या प्रतीक याला तातडीने उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यावेळी त्याचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. मयत प्रतीक याची आई प्रमिला यांनी शहर पोलीस ठाण्यात खुनाची फिर्याद दिली आहे. रात्रीच पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. संशयिताच्या शोधासाठी पथके रवाना केली. पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, शहरचे निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. दरम्यान संशयित कदम हा कृष्णाकाठी लपून बसल्याची माहिती खबरामार्फत गुन्हे प्रकटीकरण शाखेतील संतोष गळवे, सुमित सूर्यवंशी, गौतम कांबळे, संदीप कुंभार यांना मिळाली. त्यानंतर पथकाने सापळा रचला. पोलीस आल्याचं पाहून संशयित कदम याने पलायन केलं. पोलिसांनी पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले. त्यावेळी त्याने खुनाची कबुली दिली. निरीक्षक संजय मोरे यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक विक्रांत चव्हाण, प्रमोद खाडे, महादेव पवार, संदीप पाटील, मच्छिंद्र बर्डे, सचिन शिंदे, विनायक शिंदे, गणेश कांबळे, संतोष गळवे, गौतम कांबळे, संदीप कुंभार, पृथ्वीराज कोळी, कॅप्टन गुंडवाडे यांचा या कारवाईत सहभाग होता.